नमस्कार मित्रांनो, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय महाराष्ट्र. मित्रांनो, मी दत्ता चव्हाण, फायनान्शियल अँड insurance ॲडवायझर. आजचा विषय आहे की आरोग्य विमा म्हणजे काय आणि आपण तो का घ्यावा. तर मित्रांनो, ऐका की आरोग्य विमा म्हणजे काय, तर आपण एखाद्या इमर्जन्सी सिच्युएशनमध्ये सापडलोय आणि आपल्याला हॉस्पिटलला ॲडमिट होण्याची वेळ येते, तर त्यावेळेस जी फायनान्शियल अडचण आहे ती ती इन्शुरन्स कंपनी त्या ठिकाणी बिल पे करून आपली सोडवते. तर त्यावेळेस आपण जर एखाद्या कंपनीचा आरोग्य विमा जर घेतलेला असेल, तर ती कंपनी आपलं जे काही बिल येणार आहे 5-10 लाखाचं, जे काही आपण जो प्रीमियम घेतला आहे त्याप्रमाणे, तर ती कंपनी ते बिल पे करत असते. म्हणजे आपली सर्वात महत्त्वाची आणि चांगली गोष्ट म्हणजे की आपली फायनान्शियल अडचण ही दूर होते. कोणापुढे आपल्याला हात पसरायची वेळ येत नाही. की आरोग्य विमा घेताना आपण कोणत्या कंपनीचा घ्यायला हवा, मी हे नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगणार आहे.